Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 5 किलो गव्हाची कुरडई. एखाद वेळेस काय होतं, कुरडईचा तार तुटतो, तुकडा पडतो, चीक लाल होतो. तर आज आपण इथे पांढऱ्या शुभ्र कुरडया तर बनवूच, शिवाय दुप्पट तिप्पटही फुलतील, ते सुद्धा राशनच्या गव्हाचे. चीक काढण्यापासून ते वाटण्यापर्यंत नवशिकेसुद्धा अजिबात म्हणणार नाही खूप कुटाणा आहे बाबा, ते सुद्धा सहज बनवतील, इतकी सविस्तर कृती. तर सर्वात आधी गहू भिजवायला एक मोठं भांडं घ्यायचं. मी इथे हा डबा घेतला आहे, 13-14 किलोचा डबा आहे आणि गहू यातच भिजवणार आहे, म्हणजे चिकाचेही मग भांडे खराब होते. त्यानंतर आता गहू धुवून घेऊयात. एका मोठ्या भांड्यात मी गहू घातलेत, राशनचेच गहू आहे ते, 5 किलो एवढे गहू आहेत. गव्हात आता पाणी घातलं आणि हाताने चोळून हे गहू असे धुवून घेतलेत. आता हाताने असे हे गहू घोळून आपण डब्यात घालूयात. तर यातील गहू असे हाताने घोळून घोळून मी सर्व गहू या डब्यात घातलेत आणि आता गहू भिजण्यासाठी यात घालूया नवीन स्वच्छ पाणी. आता डब्याचे झाकण लावून 3 दिवस 3 रात्र हा गहू भिजवायचा, पण दर दिवशी सकाळी रोज पाणी याचं बदलायचं. तर आता दुसऱ्या दिवशी आपण गहू पाहूया. तर हे पहा, अशी याला तांब आली आहे, वरती फेस आला आहे. हे सर्व पाणी आता आपण काढून टाकूयात. हे सर्व पाणी बदलल्यानंतर हे पहा, सर्व पाणी काढून घेतलं आणि यात आता पुन्हा नवीन स्वच्छ पाणी टाकूयात. दर दिवशी याच पद्धतीने यातील पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा यात नवीन पाणी टाकून गहू पुन्हा भिजवायचा, म्हणजे गव्हाचाही खराब वास येत नाही. एरवी थोडाफार आंबट वास येतोच. आता 3 दिवस 3 रात्र झाल्यानंतर पुन्हा डब्याचे झाकण काढले. आता हे जो पाणी आहे हे पाणीसुद्धा आपल्याला बदलवून घ्यायचे. हे पाणी मी काढून टाकले. यात थोडेफार गहू गेले तरी काही हरकत नाही. यातीलही आपण सर्व पाणी निथळून घेतले आणि एका मोठ्या भांड्यात हे सर्व गहू टाकले. आता यात घालूया पुन्हा नवीन स्वच्छ पाणी. गहू 3 दिवस 3 रात्र एवढाच भिजवायचा, जास्त वेळ भिजवायचा नाही. नवीन पाणी घातल्यानंतर आता गहू पुन्हा घोळून घोळून या पाण्यातून काढून घ्यायचे. एखाद जवस वगैरे असेल तर खाली बसून राहील किंवा एखादी बारीक खडा वगैरे असेल तोही राहून जाईल. पण जास्त 2 ते 3 वेळा हे गहू धुवायचे नाही, फार फार तर 2 वेळा हे गहू पाण्यातून काढून घ्यायचे. तर नवीन पाणी टाकल्यावर असे घोळून घोळून मी हे सर्व गहू पुन्हा डब्यात टाकते. मी तोच डबा स्वच्छ असा धुवून मग त्याच डब्यात हे गहू काढून घेतले आणि या डब्यातच मी चीक काढून घेणार आहे. तर हे पहा, हे सर्व गहू मी या डब्यात काढून घेते. दुसऱ्या पाण्याने मी पुन्हा धुतीये. तर 2च पाणी मी इथे बदलले आणि जास्त चोळायचे नाही, अगदी हलक्या हाताने अलगद असे हे गहू वरच्या वरती काढायचे. तर गहू दळण्यासाठी वाटण्यासाठी मी इथे मशिनीवर आले आहे. हे पहा, तर तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता, दळून घेऊ शकता, पण इथे गहू माझे जास्त आहेत 5 किलो, त्यासाठी म्हणून गहू मी गिरणीत आणून गिरणीतूनच दळून घेऊन जाणार आहे. तर गिरणीवाले आजी इथे गिरणी मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेत आहेत. गिरणीची जी आतमध्ये चाळण आहे ती सुद्धा काढून 2-3 पाण्याने स्वच्छ गिरणी धुवून घेतली आजींनी आणि गिरणीवाली आजींनी मस्त अशी मशीन टापटीप करून घेतली. शेवटी स्वच्छता महत्त्वाची आहे. आणि वरचा जो ट्रे आहे त्या ट्रेमध्ये आता आजींनी सर्व गहू टाकलेत. हे पहा, तर जवळपास हा जो ट्रे आहे हा ट्रे एक 6-7 किलोचा आहे. तर 5च्या 5ही किलो गहू आजींनी ट्रेमध्ये एकदाच टाकून घेतला आणि आता गिरणीच्या खाली असा डब्बा लावला. लाकडाच्या मदतीने आजी गहू आतमध्ये ढकलत आहेत आणि खाली गहू असे दळल्या जात आहे. मिक्सरवर फिरवत असाल तर या पद्धतीनेच गहू दळून घ्या, जास्त बारीक करू नका. उच्च दर्जाचं जे तुमचं मिक्सर असेल चालू बंद करून गहू वाटून घ्या, नाहीतर मिक्सरला जास्त गरका झाल्यामुळे गहू बारीक होऊ शकतो आणि मग गव्हाची तांब चिकात जाईल आणि कुरडई लालसर होते. तर आता गहू जो दळून आणला होता तो एका मोठ्या पाटीत मी टाकून घेतला आणि डब्याला मी असा हा बारीक कपडा ओढणी जी होती ती बांधून घेतली. तर डबल कपडा करून मी ओढणी बांधली आणि या कपड्यालासुद्धा तेल लावून घेतली, हातालासुद्धा. ज्या पाटीत मी, ज्या भांड्यात मी हा गहू दळलेला टाकला तिलासुद्धा तेल लावून घेतलं होतं. आणि गहू दळून आणल्यानंतर तर हे एकदा असा मिसळून घ्यायचा सर्व आणि मग वाटलेल्या गव्हाचा असा हातात मुटका घ्यायचा आणि पिळून घ्यायचा. थोडंसं प्रेस करून जोर लावून हा मुटका पिळायचा, म्हणजे चीक सर्व खाली पडतो आणि चोथा फक्त हातात राहतो. हे पहा, आता जो चोथा आहे तो असा हा पिळून पिळून आपण एका दुसऱ्या पाटीत ठेवूया. फक्त एक लक्षात ठेवा, गहू अगदी सकाळी सकाळी दळून आणा. मी इथे 4:30 वाजता हे गहू दळून आणले, आता बरोबर 4:45 होत आहेत. तर गहू दळताना एकतर 8 ते 10, 10:30, जास्तीत जास्त 10:45पर्यंत गव्हातला चीक काढून घ्या. जर ऊन झालं तर गव्हाला फार फेस येतो आणि मग खूपच त्रास होतो, फेस फेसच होतो. गव्हात खूप सारं पाणी टाकावं लागतं आणि 2 ते 3 काय 4 ते 5 वेळा हा चोथा आपल्याला सारखा काढावाच लागतो. म्हणून एकदा सकाळी किंवा एकतर मग सायंकाळी 4-5 वाजेपर्यंत हा गहू पिळून घ्यायचा आणि मग चीक काढायचा, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा चीक मिळतो. आता सर्व चोथा काढून घेतल्यानंतर हा जो चीक खाली राहिला आहे तो मी ग्लासाने या कपड्यावर टाकते. तुम्ही हवं तर याला गाळण लावूनही दुसऱ्यांदा हा चीक असा काढून घेऊ शकता, पण पुन्हा पुन्हा तेच करण्यापेक्षा मी 2 वेळाच इथे ओढणीचा कपडा बांधून घेतला आहे आणि हा सर्व चीक असा ग्लासाने काढून पुन्हा ढवळून मग जो राहिलेला चोथा असतो तो असा पिळून घ्यायचा. एका हाताने ग्लासाने मी इथे चीक टाकते आहे आणि एका हाताने असा ढवळती आहे.
म्हणजे सर्व चीक असा पटपट गाळला जातो. पुन्हा पुन्हा तेच ते करावं लागत नाही. अजूनच गाळणीत टाका, गाळणीतून चीक पिळा, पुन्हा यात टाका, तर ते 2 ते 3 वेळा होतं आणि मग अजूनच पुढे वेळ होतो. तर असं पटपट होतं, जास्त कंटाळवाणंही वाटत नाही. तर आता एकदा मी सर्व चीक कपड्याने ओढणीत गाळून घेतला. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखादी बारीक गाळणीने पुन्हा गाळण लावून मग नंतर कपड्यानेही गाळून घेऊ शकता. मी इथे एकदाच डबल ओढणी बांधून घेतली. तर दुसऱ्यांदाही त्या चोथ्यामध्ये पाणी टाकलं, थोडासा चोळून घेतला आणि सर्व चोथा असा पिळून घेतला. आता खाली जो चीक राहिला आहे तो चीक पुन्हा आपण ग्लासाने त्याच पद्धतीने असा कपड्यावर टाकूया. एका हाताने ग्लासाने चीक टाकायचा, दुसऱ्या हाताने असा चीक ढवळत राहायचा आणि ढवळत ढवळत जो काही चोथा राहतो तो असा हातात येऊन जातो. गाळण लावत असाल तर गाळण थोड्या वेळाने लॉक होते, मग चीक निघत नाही, म्हणून त्याचाही उपाय सांगते. त्याला थोडंसं मीठ लावायचं. मीठ लावल्यामुळे काय होतं की चिकटलेला जो गव्हाचा चीक असतो तो निघून जातो आणि पुन्हा तुम्ही गाळणीने गाळू शकता. पण एकदाच ही क्रिया फार सोपी आहे. तर मी 2 ते 3 पाण्याने चीक धुवून पिळून घेतला. वरचा कपडा काढून तो सुद्धा असा पिळून घेतला. डब्याचं झाकण बंद केलं आणि डबा न हलवताच अजिबात धक्का लावायचा नाही. एक 4 ते 5 तासांनी मी चिकावरचं पाणी काढून घेतलं होतं. पुन्हा नवीन पाणी टाकलं म्हणजे कुरडई अजूनच पांढरी शुभ्र होते. त्यानंतर कुठेही डब्याला हात लावायचा नाही. झाकण बंद करून डबा रात्रभर तसाच ठेवायचा, अजिबात धक्का न लावता. आता दुसऱ्या दिवशी कुरडई बनवायला घेऊयात. तर त्यासाठी आता दुसऱ्या दिवशी सर्वात आधी आपण पाण्याला आंधण आणून घेऊयात. तर इथे मी अंदाजानेच पाणी गरम करायला घेतले आहे. यातील पाणी मी नंतर काढून घेणार आहे आणि मोजून पाणी ठेवणार आहे. आता मात्र आपण डब्याकडे वळूयात. हळुवारपणे डब्याचं झाकण काढून अलगद हाताने डबा उचलायचा आणि एकसारखं वरचं पाणी काढून घ्यायचं. तोपर्यंत हे पाणी काढायचं की जोपर्यंत थेंब थेंब पाणी पडत नाही किंवा चीक असा थेंब थेंब यात जात नाही, पांढरे जायला लागले की तेव्हा मात्र थांबायचं. तर वरचं पाणी सर्व काढून घेतलं म्हणजे किंवा यात जर जास्त पाणी राहिलं तर चीक पातळ होऊ शकतो आणि कुरडईचा चीकही हटताना थोडासा मग बिघडतो. आता आपण कुरडईचा चीक असा फोडून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असा हा चीक खाली बसलेला असतो, तळाशी अगदी घट्ट असा झालेला असतो, उचलल्याही जात नाही. म्हणून असा हा चमच्याने किंवा हाताने तुम्ही हा चीक फोडून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता कुठेही चिकावर आपल्याला लाल तांब दिसत नाहीये. आपण गाळण न लावता अगदी 2 ओढणीच्या कपड्याने इथे गाळून घेतला तरीसुद्धा मस्त असा पांढरा शुभ्र चीक झाला आहे. एकसारखा चीक मी करून घेतला. चीक फोडल्यानंतर आता चीक मोजून घेऊयात. तर या भांड्यात मी अर्धी बादली एवढा हा चीक आला आहे. एवढंच पाणी मी टोपात ठेवलं आहे. जेवढा चीक तेवढंच पाणी घ्यायचं. तर अर्धी बादली एवढा हा चीक होता, तेवढंच पाणी मी इथे टोपात ठेवलं आहे. बाकीचं पाणी काढून घेतलं. जेवढा चीक तेवढंच पाणी. आता इथे चवीनुसार मीठ घालूयात.
तर या पाण्याच्या चवीनुसार इथे मीठ घातले आणि त्यानंतर घालूयात अर्धा ते पाऊण चमचा एवढा सोडा. सोडा थोडा जरी जास्त झाला तर कुरडई मात्र जळते. त्यानंतर इथे पोहे खाण्याचे 1.5 ते 2 चमचा एवढे तेल घालूयात आणि आता पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यात. तर जाळ मी एकदम दणदणीत असा लावला आहे आणि मस्त असे हे पाणी खळखळ उकळत आहे. जर करत असाल 5 किलोची कुरडई असेल तर 2 वेळा चीक हटून घ्या आणि गॅस मात्र या वेळेवर मोठ्या आचेवरच ठेवा. पाणी उकळते तोपर्यंत इथे मी घोट्याला किंवा चाटूला असं तेल लावून घेतलं आणि तेल लावून झाल्यानंतर आता पाण्याला उकळी आल्यावर आपण मीठ घातलं होतं म्हणून सर्व हे मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला एका दुसऱ्याची गरज भासते म्हणून एकाला जो चीक आहे तो असा टाकायला लावायचा, एकसारखी धार लावायला लावायची आणि मध्ये हे पाणी आपण असं ढवळतच राहायचं आहे. चीक पडायला लागला की तेव्हाही एकसारखं हा चीक हटायचा आहे, कुठेही न थांबता, जाळ कुठेही कमी करायचा नाही. तर एकसारख्या मोठ्या आचेवरच जाळ आहे आणि एकसारखा हा चीक हलवत राहायचा आहे, घोटत राहायचा आहे, चांगला हा हटतच राहायचा आहे. घट्ट व्हायला लागला की तेव्हा मात्र थोडासा जळ जातो, तरीही कुठेही न थांबता चीक एकसारखा हलवायचा आहे. चीक घट्ट व्हायला लागला का मग थोडासा जाळ कमी करायचा. तर हे पहा, चीक आता घट्ट व्हायला लागला आहे. एकसारखं मस्त घोट्याने चीक हटून घ्यायचा. इथे थोडेसे मात्र कष्ट होतात, तर चीक थोडासा जड जातो. 5 किलोचा चीक आहे, चीक हटल्या जात नाही, पण तरीही थांबायचं नाही. मस्त ह्या चाटूने ह्या घोट्याने उलटपालट करायचं आहे. हे पहा, थोडंसं ताकदीने आणि कष्टाचं काम आहे, पण चीक मात्र एकदम चांगली कुरडई होते. हटला पाहिजे, इथे थांबलं नाही पाहिजे. सर्व गुठळी अशी मोडून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने कुठेही न थांबता मी चीक एकसारखा हा हटून घेतला. आता चीक शिजला किंवा नाही हे कसं ओळखायचं, असा घोटा उचलून पाहायचा, धार तुटती आहे आणि हवेसरशी चीक हलतो आहे. चीक शिजला तर आहे आपला, पण अजून याला आपण वाफ देऊन घेऊयात. आजूबाजूच्या कडा असतील, आतमध्ये कुठेही असेल तर मस्त असा चीक शिजून जाईल, म्हणून एक 10 ते 15 मिनिटाची याला दमदार अशी वाफ देऊन घेतला. जाळ कमी करून आहारावरच ठेवला आहे टोप आणि मस्त असं याला दणदणीत मी वाफ देऊन घेतली. आता याला झाकण ठेवले आहे, दणदणीत वाफ बसते तोपर्यंत इथे सोऱ्याला किंवा साच्याला असं हे तेल लावून घेऊयात. तर इथे मी पडसातच कुरडई बनवून घेते. पडसातच चूल मांडली आहे, कडकडीत अशी ऊन आहे आणि अजूनसुद्धा मी टोप खाली उतरवून घेतला नाही, चुलीवरच टोप आहे. कुरडई टाकण्यासाठी अशी कॉटनची ओढणी ओली करून घेतली आणि ओली ओढणी खाटीवर टाकली, बाजेवर टाकून घेतली. आता कुरडईच्या साच्यात चीक भरून घेऊयात. दुसरं कोण असेल मदतीला तर तुम्ही टोप खाली उतरवू शकता किंवा एका ताटात चीक काढून घेऊ शकता. एकटं असेल तरी काही हरकत नाही. आपण याला चीक टाकून चमचाने पुन्हा यावर झाकण ठेवू शकतो. साच्यात चीक टाकल्यानंतर आता वरून साच्याने प्रेस करायचं, बंद करायचं आणि हळुवारपणे साचा दाबत चालायचा आणि कुरडईला 2.5 ते 3 वेढे द्यायचे आणि कुरडई इथे आपण टाकून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी कुरडईची तार येते, अजिबात तार तुटत नाहीये, म्हणजे आपला चीक मस्त असा शिजला आहे आणि पांढरी शुभ्र अशी कुरडई येते.
गरम गरम कुरडई आहे तोपर्यंत अर्ध्या कुरडया मी पिवळ्या आणि पांढऱ्या करून घेतल्या. आता जो थोडासा खाली चीक शिल्लक आहे त्यात मी थोडासा पिंक कलर, गुलाबी कलर टाकून घेते आणि फूड कलर टाकल्यानंतर हा मिक्स करून घ्यायचा. तर कलरही टाकल्यानंतर मी टोप चुलीवरच ठेवला आणि मग नंतर साच्यात कलर भरूनही तुम्ही कुरडई पाहू शकता. मस्त अशी शेवटची कुरडईसुद्धा एकसारखी इथे टाकल्या गेली आहे आणि उचलल्या जात आहे. महत्त्वाचं म्हणजे कुरडईचा चीक आपला परफेक्ट झाला आहे. थोडंसं टोपाला लागलेलं होतं चिकाचं खरडण, त्याची अशी वडी पाडून घेतली, त्याचीही भाजी मस्त होते सुकल्यावर. तर इथे मी रंगीबेरंगी पांढऱ्या, पिवळ्या आणि पिंक कलरच्या कुरडया टाकून घेतल्या. राशनचे गहू होते तरीसुद्धा कुरडई पाहू शकता अर्धवट सुकली. आता उलट करून घेऊयात. सर्व कुरडया इथे मी उलट करून घेतल्या आणि 2 दिवस उन्हाला लावून घेतल्या. अजून एक दिवस उन्हाला लावायची आहे, म्हणजे जो टाकला तो दिवस आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे आभाळ होतं म्हणून 1.5 दिवस कुरडई सुकली आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला कुरडई तळून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली कुरडई तयार झाली आहे. राशनच्या गव्हाची कुरडई आहे, चीक थोडासा कमी निघतो पण कुरडईसुद्धा तुम्ही पाहू शकता आपण चीक मस्त काढला, मस्त शिजवला म्हणून कुरडई छान तयार झाली. हवं तर तुम्ही नवशिके असाल तर शरबती किंवा लोकवन गहू घेऊ शकता, त्याचीही कुरडईचा चीक जास्त पडतो, कुरडई एकाएकी बिघडत नाही किंवा चीक बिघडत नाही. राशनच्या गव्हाची सुद्धा तुम्ही या पद्धतीने कुरडई केली तर नक्कीच चांगली होणार. कुठलीही कुरडईचा तार तुम्ही पाहू शकता किती मस्त असा झाला आहे आणि एकदम पांढरी शुभ्र कुरडई झाली. कुरडईच्या तारीलाच मी पकडलं तरीसुद्धा कुरडईचा तार तुटत नाही आहे, इतकी परफेक्ट आपली कुरडई झाली आहे. अजून एक दिवस किंवा अर्धा दिवस मी ही कुरडई उन्हाला लावणार आहे. आता खरं सांगते मंडळी, माझ्याकडे तेल एवढं शिल्लक होतं तर तेल आणायला जायला कोणीच नव्हतं, म्हणून मी एवढ्याच तेलात तुम्हाला कुरडई तळून दाखवते. खरं सांगते थोडीशी कुरडई कमी तेलात आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी कुरडई फुलली आहे. दुसरी कुरडई तळून दाखवते. कुरडई तेलात टाकताच अर्धवट तळली जाते, उलट बाजूने मला प्रेस करावं लागतं आहे, तेलाचं प्रमाण कमी आहे म्हणून. हीच कुरडई जरी तुम्ही मोकळ्या तेलात तळली तर अजून फुगते, कुरडईला कढाई कमी पडते, इतकी मस्त कुरडई तळल्या जाते. तर कमी तेलात का होईना तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरडया तळल्या गेल्या आहे. मी तिघही रंगाच्या कुरडया तुम्हाला तळून दाखवल्या. तर हे पहा, पिवळी कुरडईला सुद्धा कुठेही आच नाही, इतकी मस्त तळली गेली आहे. तर सर्व टिपसहित मी तुम्हाला कुरडईची रेसिपी सांगितली आहे. खरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे चीक शिजला ते कसं ओळखायचं, तर चिकावर अशी शायनिंग येते, चकाकी येते, तेव्हा समजायचं की चीक आपला शिजला आहे. किंवा तार उचलून पाहायची, गोळी उचलायची, ती हलती आहे तार म्हणजे चीक आपला परफेक्ट शिजला आहे. राशनच्या गव्हाचीच कुरडई आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त असा तिचा चुरमा झाला, हाताला एकन एक कण असा लागतो आहे. अजिबात कुरडई कडक नाही, एकदम खुसखुशीत अशी झाली आहे. 5 किलो राशनच्या गव्हात 150 ते 160-65 पर्यंत कुरडया झाल्या. लोकवन शरबती असतील तर जास्त कुरडई होणार. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारे सांगा.